नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण स्वयंपाकघरात उपयोगी पडणाऱ्या काही किचन टिप्स पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, खूप महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत. टिप नंबर एक, हिरवी मिरची जास्त दिवस फ्रेश राहण्यासाठी त्याचे देठ काढून फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे हिरवी मिरची जास्त दिवस टिकेल. टिप नंबर दोन, भात बनवताना भात चिकट होत असल्यास त्यामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस घाला, भात चिकट होणार नाही, मोकळा होईल. टिप नंबर तीन, मिक्सरच्या भांड्याचे ब्लेड खराब झाले असल्यास तर त्यामध्ये मीठ घालून दोन ते तीन मिनिट मिक्सरला फिरवून घ्या. असं केल्याने मिक्सरच्या भांड्याचे ब्लेड धारदार होईल. हे महिन्यातून एकदा करा. टिप नंबर चार, दही बनवण्यासाठी घरामध्ये विरजण नसेल तर कोमट दुधामध्ये एक हिरवी मिरची टाकून दूध पाच ते सहा तास झाकून ठेवा. दही लावण्यासाठी विरजण तयार होईल. टिप नंबर पाच, लाल मिरची पावडर जास्त दिवस टिकून राहण्यासाठी त्यामध्ये एक हिंगाचा तुकडा घाला, म्हणजे लाल मिरची पावडर जास्त दिवस टिकून राहील. टिप नंबर सहा, भाजी बनवताना मसाले बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे. असं केल्याने भाजीला रंग आणि टेस्ट खूप छान येते. टिप नंबर सात, बनवलेले जेवण खूप जास्त वेळा गरम करू नये, त्यामुळे त्यातील पोषक तत्व नष्ट होतात. टिप नंबर आठ, किचन ओट्यावर लिंबाच्या रसाचे पांढरे डाग पडले असल्यास त्यावर आल्याच्या तुकड्याने घासावे, डाग क्लीन होतात. टिप नंबर नऊ, वरण बनवण्यासाठी डाळ शिजवताना त्यामध्ये एक चमचा तेल आणि थोडी हळद घालावी, डाळ लवकर शिजते. टिप नंबर दहा, बेसन पोळी बनवताना त्यामध्ये दोन ते तीन चमचे रवा टाकून बेसन पोळी बनवा, म्हणजे पोळी छान पातळ व कुरकुरीत होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.